गुड मॉर्निंग जे हरी सगळ्यांना नमस्कार. बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ आज टाकतोय मामा. काय झालंय दोस्तांनो, जिओचा टावरच पडला आमचा आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ काय टाकायला जमलं नाही. मग चार्जिंग संपली काय काय आईचा आमच्या चाललाय स्वयंपाक.
चार्जिंग संपली काय रे?
आता मस्तपैकी सगळेजण ये जेवायला, गरम गरम चपात्या चुलीवरच्या, आहे का नाही. आता मस्त पावसामुळं काय लाकडं ओली झाल्यात, पण तसंच आता या मशीनद्वारे भिजत आहे, पेटत आहे पटापटा पटापटा. चला बरेच दिवस झालं व्हिडिओला पण आता टाकला असा व्लॉग टाकाय शक्यतो थोडी अडचण येते, असू द्या, थोडं ॲडजस्ट करा मामासाठी. चला बघा सगळं धावतो आज तुम्हाला, कोणाचं काय चाललंय कोणाचं काय चाललंय. ओके चला.
आता आरामात इस्ती लावायचा बसायचं.
उठला की बसलाय मोबाईल बघत, ही धंदा आहे वय. उठ, ते गुरांना खायला टाकजा फळ अर्धा अर्धा गमेल
कसं टाकू?
ते काय तिथं आहे कु गमेला आहे कुठे आहे, जा पळ.
कुठे उठवलं?
हा जा दोघं जण मिळून टाका, खायापुरतं तरी कामं करीत जा. खुसल्याला उठेव. आईचं काय चाललंय, चपात्या चालल्यात आमच्या आईच्या, आहे का नाही.
हम्म.
आज चूल बदलली का काय
हम्म.
पावसामुळं?
हम्म.
तिकडं ह्याच्यात बागत चूल होती ती आज इकडे बनवली आहे का नाही.
हम्म.
हम्म. कशा चालल्यात आईच्या चपात्या मस्तपैकी. कालवण काय काय
नाही चाललं करून जायचं.
काल काय बसली होती काय माळवं लय माग होतं वाटतं.
हा, कुठं पण मिळलंच नाही काय त्याला.
अयो मग
ते वांग्यात एक कॅरेट मिरची घेतली.
तेवढंच भेटलं वय.
हम्म, माळवत नाही मिळलं.
अरे
मरणाचा उशीर झाला की करतो जायला.
हा हा हा.
फोनवर त्या बायांचं आलं ना आपल्याला काय नाही काय.
चला देवाचं दर्शन घ्यायचं. लाईट गेली आमची. आई साहेब सुखात ठेव. कोणाचं काय चाललंय बघू. काय घेऊन आली बाडी?
चहा.
चहा. अजून पारिसच दिसती यान.
पोरींना लाव एक जणी
पाणी आण.
पाणी.
हर्षदाची मेहंदी रंगली नाही काय हर्षदा? गौरीचं काय चाललंय गौरी? गौरी तर डबल दिसती आरशातन ह्यातन. हा हो आरशात पण दिसती या. आला का इकडे तर वरीच नेलंय हो. आहा करमतंय का
नाही करमत.
तिला कर चपला इकडे कुठं खरडीत आणल्या तर? ही घर आहे तिकडे सोडायच्या चपला पलीकड. ह्या कुठे सोडल्या चपला इथं? आमच्या चपला कुठं दिसतात बघितल्या का? कुठे आहे ते आमच्या चपला? हो पडवीच्या खाली इतक्या आणत्यात वय जवळपार. कुठनं बी तिथं हे गेलेलं हे केलेलं. या कुठे लावल्यात लाल चपला? तिकडे ठेवायच्या पार खाली, परत आणायच्या नाही तिथं वर. तुम्हाला अजून नियम माहिती नाही तिथलं. होय कुठल्या काय गुरांना खायला टाकलं कुठल्या? खालतं का पहिलं? तिथंच व्हिडिओ काढतो. रातच्या बारा एक वाजतो टी व्ही बघत ही कुठे गेली? एक अजून झोपली आज. किती वाजल्या साक्षी? हा किती वाजल्यात? हं? किती वाजल्यात? किती वाजल्यात म्हण? कवर झोपती? किती वाजतो टी व्ही बघत होती रात्री? होय दोन वाजतो बघ, दोन वाजतो टी व्ही बघत ही पोरगी. हा तो आता ही संध्याकाळी टी व्हीच बघ, मग तुला सांगतो काय आहे ती. ते हातरून काढलं का?
तुम्ही व्हिडिओ कशाला?